सोलला कोणी कोणी आम्ही दोघी दोघींनीच दोघींनीच आपला नवरदेव करण आणि आजचा प्रोग्राम खूप छान झालेला आहे, मस्त तांदूळ निवडायचा. तर करण इकडे निवड कसं काय सांग.
खूप छान होता आणि एकवीस बावीस ला नक्की या. एकवीस ला हल्दी, बावीस ला लग्न.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकताय आज आहे मस्त मंगळवार आणि आताच माझं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. आणि आज काय ते पण तुम्हाला सांगते मी. इकडे बघा, पहिला पापड तळून दाखवते कसा मस्त मम्मीने दिला बघा पापड. तर मी जेवण लवकर याच्यासाठी करते कारण की आज अंशूचं ट्युशन आहे. सकाळी पण तो पाच वाजता गेला होता ना हो?
हो.
सकाळी पण लवकर पाच वाजता गेला होता तो. आणि पाच वाजता गेला होता तेव्हा तो आता किती दोन तासानंतर आला आणि थोडा एक तास झोपला, आराम केला मस्त. आणि आता पुन्हा एकदा क्लास यायचा कारण की उद्या पेपर आहे, अंशूची एक्झाम चालू आहे. तर आज आहे जसं तुम्हाला सांगितलं होतं, आपल्या एक लग्न तर झालेलं आहे आहे आता दुसरा लग्न आहे ताईच्या मुलाचा, म्हणजेच करणचा लग्न आहे. तर पुन्हा एकदा आपल्या प्रोग्रामांना सुरुवात झालेलीच आहे आजपासून. तर आजचा पहिला प्रोग्राम असणार आहे तांदूळ निवडण्याचा. जसं की आपल्या तुम्ही दीदीच्या ब्लॉगमध्ये बघितला, म्हणजे तांदूळ वगैरे निवड निवडतात.
आपण शॉर्ट टाकले होते.
हा शॉर्ट्स व्हिडिओ आले दीदीच्याची. तर तांदूळ वगैरे निवडतात आणि मग त्याच्यानंतर लसूण वगैरे सोलतात, खोबरे वगैरे भाजून का कापून वगैरे घेतात. तर ती आजची तयारी असते. तर हा व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्कीच कंटिन्यू बघा, कारण की आजपासून आपल्या प्रोग्रामला तर सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला आता अंशूला मी पटकन जेवायला वाढून घेते. इकडे बघा गॅस गरम झालेला आहे पापड. तर इकडे बघा भात पण झाले आपला, हे बघा मस्त भात पण गरम गरम झालेला आहे. इकडे मस्त मी मसाल्याची तिखट डाळ बनवलेली आहे बघा, तिखट डाळ बघा मस्त बटाटे टाकलेले आहे, तिखट डाळ बनवलेली बघा, जाड घट्ट. माझ्या अंशूला अशी आवडते. तर जेवण पण लवकरच बनवून घेतला कारण की अंशूला जायचं आहे, अंशूला जायचं आहे आता ट्युशनला. तर तो जाईल ट्युशनला, तो नाही येणार तिकडे कारण उद्या पेपर यायचा ना.
हम्म.
तर बघू जर लवकर आला तर अंशू तिकडे बोलवून घेऊ आम्ही. तर तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर आपले ब्लॉग्स कंटिन्यू बघत राहा. आता लग्नाचे ब्लॉग, लग्न करायचे ब्लॉग पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. हा बघा आता अंशू आला. अंशू मगाशी पण अभ्यास केला अंशूने. आणि अंशू त्यावरती बोल जरा, गुड मॉर्निंग बोल. माझा आजची गुड मॉर्निंग गाईज विसरले बघा, एवढे वर्ष त्यांनीच केला ना गुड मॉर्निंग गाईज, मस्त बनलेला.
नाही बोललो. अजून दाखव एक एक चमचा.
अजून डाल आवडते मला ना, मस्त डाल घट्ट बनवले बघा. हे बघा आमचं जेवण. तर तुम्ही या मंडळी जेवायला, गरम आहे असं घेऊन जा, नाही टकला लागेल बघ. हा जा. आता जेवायला तर वाढला तर एक काम करतो आम्ही पण जेवणच घेतो, कारण की आता एक वाजता टायमिंग दिलेला आहे तिथे त्या प्रोग्रामासाठी. तर आपण जेवण कसं गेलं तर जेवणच गेलं चांगला, कारण की तिथे टाइम लागेल आम्हाला ना.
मस्त डाल भात भाजी.
आणि डाल मस्त आता आता ओला पण वाढते मी, आणि ओला एक्स्ट्रा पाहिजे डाल तर वाटी दिली बघ कशी डाल भात भाजी आहे का ती
डाल भात भाजी नाही, डाल आणि काय मुगाची डाळ ना, मुगा मस्त म्हणा डाळ जास्त लागते.
मसाल्याची मुगाची, मसाल्याची मुगाची तिखट डाल ओला खूप आवडतो. बस
हा टाक.
टाक टाक काय टाकते.
सगळी वाटे पितो मी अख्खी.
हम्म तर चला मंडळी, आता मस्त जेवण वगैरे घेतो आणि डायरेक्टली तुम्हाला भेटू आम्ही तिकडेच लग्न घरामध्ये. Bye bye. चला आता बघू शकता मी आले आमच्या ताईच्या इकडे, आणि तुम्हाला जसं मी सांगितलं होतं दुसरं लग्न, तर मंडप चेंज झाला तुम्हाला दाखवते. दीदीच्या याला मस्त येलो कलर होता आणि याच्या याला बघा व्हाईट आणि ब्लू आहे. हा बघा चालू आहे, काम चालू आहे इथे बघा, अजून पूर्ण झाला नाही इथे बघा.
चालू आहे काम.
आणि इकडे बघा ताईचं माझा अशी बायका आल्या थोड्या थोड्या. आपली वरमाय आहे ताई खाली, बघा ताई, ताई या इकडे बघा, ताई इथेच आहे. आता आपल्या मस्त प्रोग्रामला सुरुवात होईल आणि आल्या नाही बायका येते दाखवते तुम्हाला नंतर.
हम्म, आल्या नाही अजून, येतील आता. एकदा टाइम दिले दीड वाजायला आला, अजून पत्ता नाही त्यांचा.
ताई लवकर टाइम दिला एक वाजता, सगळे जेवण वगैरे येतील मस्त.
हा, जेवतील ना, जेवून येतील फुगून.
हा तर चला तुम्हाला दाखवते नंतर थोड्या वेळात. बघा ताईचं आल्यात, ताई इकडे बघा, हे बघा आता आपल्याला लसूण सोलायला घ्यायचं आहे मस्त, पण तुम्हाला सगळं बायका येतील ना तेव्हा दाखवेन मी नंतरला थोड्या वेळात. आणि हा बघा मंडप, तेव्हा काम चालू आहे मंडपचं आता इथे बघा. चला तुम्हाला भेटते आता नंतरला ना. इकडे बघा, हे बघा आम्ही <laughs> आता भेटूया आपण सर्वजण आल्यानंतरच डायरेक्ट, आणि नवरदेव नंतरला तुम्हाला दाखवेन मी जेव्हा येईल तेव्हा. चला ते बघा तुम्हाला जसं मी बोलली होती मग अशी बायका येणार सर्वजण ताईचं वगैरे. इकडे बघा <laughs> ताईने येऊन लसूण पण सोलला बघा.
लसूण सोलला माझ्या वाटणीचा मी सोलला.
ए ताई तिथे बघा वरमाय आमची ताई, आणि इकडे बघा
माझ्या वाटणीचा मी सोलला.
हा लास्ट टाइम बोलले ताई आपण दीदीच्या शेवटच्या ब्लॉग मध्ये बोललो होतो बघा, आम्ही आता इथे भेटू. आणि माझी पार्टी बाकी आहे ताईच्या जवळ बघा, ताईच्या जवळ, ताईच्या जवळ.
दोन पार्ट्या बाकी आहेत मामीकडे.
इथे बघा सर्वजण आल्यात, तिथे खोबरा वाजायला घेतलं. इकडे बघा अशा बायका येतात सगळ्या. तिथे ताई, तिथे करण, करण
जास्त कोणाला
इकडे बघा आमचा नवरदेव. <laughs> तर तुम्हाला भेटवते नंतर सर्वांना. हे बघा पहिला लसूण सोडून घ्यायचं, याच्यानंतर जे काय असेल प्रोग्राम तुम्हाला दाखवते, कंटिन्यू राहा.
हा बायबा पाहिजे.
मीठ नाही दिला विचारा.
मीठ लावलं का सविता ताई?
लावून मीठ लावून दिलं वाटते बा. काय मस्त.
नमकीन आहे गोड आहे.
कसं आहे ताई, गोड आहे का नाही? कसं आहे, गोड आहे का नाही? <laughs> मस्त.
सारखं गोरात सारखं गोरात.
काय सविता ताई, तुमच्याला गोड आहे बघा.
चालन त्याचा.
हे बघा इकडे ताई आहे. घ्या कलिंगड. इथं बघा ताई, इथं बघा. हे बघा इकडे सोलतात लसूण. इथं बघा, इथं बघा बड्डे घाल बघा, बड्डे घाल बघा. चॉकलेट आले हे सगळ्यांना सगळ्यांना देते बघा. एकच मान्य, एकच का?
राहिलं तर ते.
हा राहिलं तर द्या का. बघा चॉकलेट वाटते सगळ्यांना. हे बघा चॉकलेट देते, बड्डे कसं चॉकलेट. आम्ही लसूण बघा केवढं सोलला. कोणी कोणी आम्ही दोघे लसूण,
दोघीने दोघीने सोडला आम्ही.
दोघीने लसूण सोलला.
सोडला.
हो, ताईने.
आम्ही दोघींनी सोडला.
आता तुम्ही काय घेसाल घेसाल काय सांगा, घ्या लवकर. नाही काय चाललंय आता? हे पण आली बघा ताईची बघा. हे खाऊ
सेवा करतो तुमची या.
कोणाची सेवा करता मला? पाहुण्यांची सेवा चालू आहे का?
बघ ना, पाहुणे सेवा चालू खावाची.
सेवा चालली बघा. काय नाही
मस्त पुरी आहे.
बुरी नाही ती पिवली आहे.
तिकडे बघा ताई म्हणाले ताई. चला हो ताई बोलते बघा. हे बघा सगळे बसले आहेत. चला बघा लसूण पॅक करायचं आहे. याच्यानंतर ताई काय करायचं आहे?
वेफर खायचे.
वेपरच्या नंतर काय करायचं आहे?
तांदूळ तांदूळ निवडायचे आहेत.
तांदूळ. आता मेन प्रोग्राम होईल आपला सुरू तांदूळ निवडण्याचा. चला हे बघा लसूण तर झाला आपला आता मस्त फायनल.
हिने बारक
हे बघा अजून होतंय म्हणजे भेटू नंतर. हे बघा आता तिसरा काय झालेला आहे.
नाही, कोराच्या आणलाय कोराच्या.
प्राची काय
थंड.
आई पोर बारके आहे जमाल
थंडा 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 रे थंडा.
जामूत बारके आहे.
पहिला ये साईडला इकडं इथं द्या.
तो न्याला तक्रार.
हे बघ पुरवलं चारी बाजूला.
आम्हाला विसरले का तुम्ही? दिसते ताई. बघा आवाज येत नाही बघा.
नाही तो नाही टाकला.
आम्हाला थंडा द्या.
थंडा घ्या, घेत नाही आपल्याला थंड
चेस चेस
नवरी आमची थंड येते बघा. घ्या आता करा चेंज. बघा ताई, हो ताई ब्रेक घेतले बघा आमच्या ताईने, थंड घेतले.
नाही पिला
चला आता सगळे थंड पितात बघा मस्त. सगळं लसूण वगैरे सोलून झालं, खोबरे वगैरे भाजून. आणि बघा आपला नवरदेव आलेला आहे कारण हा बघा.
कारण वरती जरा
लावून तुझ्या त्याला पहिला हळदच लाव.
औरा नाही पंडित बनतो.
बिचारांनी बघून त्याला.
पत्रिका चाल का याला देणे
चार पाच करू बघ.
पाच पाच हा.
सगळ्यांची पहिली वेळाच असते. पहिला हळद लावायची मग कुकू लावायचं.
हा.
पाया पर.
पाच पाच होता.
काय करणार?
हा, इकडे बघा संस्कार आला स्कूलमधून आणि बघा मामाला काय करते.
पहिलाच लावले त्यांनी, पहिला लावले ते व्हिडिओ.
पहिला पण होती ना याची अगोदर, परत बोलवा त्याला. मी बघा मिस झालेली व्हिडिओ. <laughs> स्कूल आले बघा डायरेक्ट ना संस्कार स्कूलमधून आले.
बोल, यांचा काय चालू आहे बघा.
यांचं काय चाललंय बघू चल, काय चाललंय यांचा. कलर करतात तांदळांना आता कलर, हे बघा कलर करतील. तर चला इकडे बघू शकता आपला नवरदेव करण आणि आजचा प्रोग्राम खूप छान झालेला आहे, मस्त तांदूळ निवडायचा. तर करण इकडे निवड कसं काय व्हायचं सांग
लग्नाला या.
खूप छान होता. आणि एकवीस बावीस ला नक्की या. एकवीस ला हल्दी, बावीस ला लग्न.
भेट.
आणि वरमाय बघा सूप जमा का.
इकडे बघा आमची वरमाई ताई, या लवकर आपली ताई.
या चावल पुणाला.
हा तर मस्त प्रोग्राम वगैरे झाला आजचा. तर तुम्हाला असे पुढचे प्रोग्राम बघायला भेटेल मस्त छान छान, जसं काय हल्दी लग्न, तर नक्कीच या सर्वजण.
हो, या सगळी या लग्नाला जेवायला.